भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला पालक पनीर. चला तर मग एक जोडी पालकाची घेतलेली आहे, ती निवडून स्वच्छ घेतलेली आहे आणि आता ते उकळत्या पाण्यामध्ये टाकून फक्त पानं मऊ होईपर्यंत शिजवून घेतलेलं आहे आणि गार पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. गार पाण्यामध्ये टाकल्यानंतर ना पालकाचा कलर हाय असा हिरवा राहतो. थोडीशी कोथिंबीर आणि दोन मिरच्या ॲड करून घेऊ आणि हे शिजलेला पालक तो पण घालून घेऊ आणि मिक्सरला हे पेस्ट तयार करून घेऊ. थोडंसं मोठा एक चमचा तेल घातलेलं आहे, थोडेसे जिरे घालून घेऊ, एक तेजपत्ता आणि आता त्याच्यामध्ये ना एक मिडियम कांदा घेतलेला आहे बारीक कट करून तो आणि एक चमचा बेसन घेतलेला आहे. बेसनामुळे क-, पालक पनीरला खूप टेस्ट छान येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे, अ, पालक पनीरला एक थिकनेसपणा येतो त्याला. आणि चांगला तेलामध्ये परतून घेऊ. थोडंसं आता आलं लसणाची पेस्ट घालून घेऊ, थोडासा गोडा मसाला अर्धा चमचा घालून घेऊ आणि आता त्याच्यामध्ये ना सुक्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत त्या पण ॲड करून घेऊ आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. थोडंसं लाल तिखट घेतलेले, थोडंसं म्हणजे अर्धा चमचा घेतलेला आहे. जास्त गा तुम्हाला तिखट आवडत असेल ना तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता, कारण त्या लाल तिखट जास्त घातलं ना मग ते पालक पनीरचा कलर चेंज होतो. आता ही जी प्युरी केली होती ना हे याच्यामध्ये मसाल्यामध्ये ॲड करून घेऊ. पनीरसुद्धा थोडासा रोस्ट करून घेतलेले म्हणजे त्याला खूप छान चव येते म्हणून. जास्त पण भाजायचं नाही, नाहीतर काय होतं पनीर वातट होतो. आणि आपलं हे तयार झालेलं पालक पनीर थोडंसं आता चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आणि जसं गिरवी तुम्हाला हवी आहे ना पातळ थोडंसं घट अंगाबरोबर हवे असेल त्याप्रमाणे तुम्ही कोमट पाणी घालू शकता त्याच्यामध्ये. आणि गरमागरम आपलं पालक तयार झालेले पाहू शकता मस्त. थोडंसं लसणाचा वरून तडका देऊ. पाल पालकाला ना लसणाचा तडका दिला ना टेस्ट खूप मस्त येते आणि चपातीबरोबर गरम गरम खायला मस्त तयार आहे इथं पालक पनीर. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.